पारंपरिक बंगाली पेहराव, विविध गेम्स, गप्पा, गाणी आणि धमाल मस्ती अशा वातावरणात जिव्हाळा ग्रुपच्या महिलांनी जागतिक महिला दिन साजरा केला. ग्रुपच्या नवीन वर्षाच्या कार्यक्रमांना महिला दिनापासून सुरुवात करण्यात आली. यामध्ये होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम घेण्यात आला. यात महिलांनी सहभाग नोंदवला. RJ प्रसन्न यांनी सूत्रसंचालन करून खेळाचा आनंद वाढवला. ग्रुपच्या अध्यक्ष अल्पना कासवा, सचिव सविता काळे यांच्या नियोजनाखाली महिला दिन साजरा करण्यात आला. खेळ पैठणीचा मध्ये विविध खेळ आणि स्पर्धा घेण्यात आल्या. जिल्ह्याच्या विविध भागातून आलेल्या महिला सदस्य यात सहभागी झाल्या होत्या. नेवासा येथील योगिता कडू, टाकळी ढोकेश्वर येथील वैशाली कटारिया, नगर येथील अलका बलदवा पैठणीच्या मानकरी ठरल्या, तर राखी गांधी यांना सोन्याची नथ बक्षीस मिळाली. तसेच सोन्याची नथ आणि जोडवे देखील बक्षीस म्हणून देण्यात आले. तसेच जिव्हाळा ग्रुपच्या सदस्यांना आकर्षक गिफ्ट देण्यात आले. दीपक एजन्सीच्या पारस कासवा यांच्यातर्फे लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचे परीक्षण अंजली बोरा यांनी केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.